पूर्ण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे त्यांच्या एवढा आपल्या मुलांच्या सर्व मुलं जी आहेत आम्हाला देखील आमच्या मुलांप्रमाणे आणि म्हणून मी पुणे आयुक्तांना एकदम कडक निर्णय घेण्याचे आणि कडक कारवाईचे आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे मला वाटतं पुणे मी त्यांना सांगितलं पुणे हे कोयटा मुक्त आणि ड्रग फ्री मुक्त करा पुणे हे आपली सांस्कृतिक शहर आहे पुण्यात मोठमोठे साहित्यिक सांस्कृतिक सगळी मोठं पुणे शहर हे सुसंस्कृत शहर आहे आणि अशाच शहरामध्ये आपली तरुण या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर फासल कठोर काय करे हे फक्त पुणेच नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्व शहरांमध्ये जिथे जिथे मुंबईचा ड्रेन पोहोचितला मुंबईमध्ये जवळपास मोबाईल मोबाईल 4000 कोटीचे घर पकडले 13 सतराशे भागका देखील मी तेज आले आहे ते अरुणन साईत नगर महाराष्ट्र जिथे जिथे पोहोचत असत्या पाटीला पाटी आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही त्यांना पूर्णपणे त्यांचं फोडून त्यांना जेलमध्ये टाकणं हॉटेल असतील असतील सगळं तोडून पूर्णपणे करून मीरा रोड परिसरामध्ये अशा अनेक ड्रग पेडलरच्या वस्त्या मीरा भाईंदर परिसरात आफ्रिका आणि मीरा भाईंदर असू दे ठाणे असू दे मुंबई असू दे पुणे असू दे राज्यभर अशा प्रकारचे अड्या असतील उद्ध्वस्त करायला मी सांगितलेत आणि यामध्ये कोणी लापरवाही केली कोणी त्याच्यामध्ये कुणाला पाठीशी घेण्याचं काम केलं तर त्याला देखील बाटी सर मैंने कल पुणे अजय ये ड्रग्स काम शुरू है होटल में दुकान में ये सब बंद होना चाहिए ये ड्रग जो है ये नशा करके हमारी जो युवा पीढ़ी है बर्बाद हो रही है वो बच्चे हमारे बच्चे जैसे है और इसलिए उनके माता पिता को की जो चिंता है उनके बारे में वो दूर होनी चाहिए मैंने कहा है जो भी होटल हो जो भी स्कूल के कॉलेज के आजू पास को बिल्डर फुलर लगा के तोड़ दो। और बिल्कुल नामो निशान मिटा दो जो जो बेच रहे, पेंटर हो या सप्लायर हो उसको जेल के अंदर जेल के सलाखों के की डाल, डाल दो जेल में डाल दो ये दोबारा ऐसी हरकत करने की ऐसा काम करने को मैंने खुद ही कहा है और बिल्कुल इसमें कोई लापरवाही नहीं चलेगी ये हमारी जो युवा पीढ़ी है नशा होकर हमारी जिंदगी खुद की जिंदगी बर्बाद करके अपने माता पिता की चिंता बढ़ा रही है और इसलिए ये ऐसे बर्बाद करने वाले जो गैंग है ड्रग बेचने वाले उनको हम छोड़ेंगे नहीं छोड़ेंगे नहीं। नहीं। उनको पूरी तरह उखाड़ के फेंकेंगे बारे में भी हम मैं उनके द्यादा, माता द्यादा पिता मेरे पास आए थे उनको मुख्यमंत्री सहायता नीति से दस दस लाख रुपए का चेक आज दिया हुआ है हम लोग पूरी तरह उनके परिवार के साथ है और कोई भी गुनागार आरोपी उसमें से उसको बख्शा नहीं जाएगा एक केस फास्ट ट्रैक पे चलाई जाएगी हरीप हंगामा दर वर्षी की बैठक होते या जाली। या त्या बैठकीत बैठक झाली आजचं यावर्षीचं हवामान चांगलं आहे चांगलं पा पाऊस पडणार आहे आणि खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मदत करायची आहे त्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत कृषी विभागाला पनन विभागाला संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की बी बियाणं खतं ही वेळेवर मिळाली पाहिजे कोणी त्याचं लिंकेज करता कामा नये हे घ्या तर ते देतो असे कोणी ब्लॅकमेलिंग करत असतील त्यांना जेलमध्ये टाकण्याचे आदेश दिलेले आहेत त्याचबरोबर जे बोगस बियाणं आणि खतं विकतील त्यांना देखील जेलमध्ये टाकण्याचा आदेश दिलेले आहेत कुणालाही सोडलं जाणार नाही ना आणि त्यामध्ये बिलकुल या जे सप्लायर ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांना देखील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल होतील ज्या खोटं बियाणं बोगस बियाणं बोगस खतं विकतात त्या कंपन्यांना पण सोडलं जाणार नाही त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवाशी खेळण्याचं काम कुणी करू नये दहा लाख रुपये त्यांना आज मदत दिलेली आहे प्रत्येकी दहा दहा लाख रुपयाचे चेक दिलेत आम्ही त्यांच्या परिवाराबरोबर आहोत आणि त्यांना जी जी काय मदत लागेल त्यानंतर